I wish that I could cough out my.
नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमय ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचा आपला भाग चाललाय 47वा, अर्थाचा पिसारा. नित्य परिचयातल्या साध्या साध्या शब्दांमध्ये किती सखोल अर्थछटा असतात हे ज्ञानेश्वरीच्या अध्ययनानेच जाणवतं. नानाविध दृष्टांताच्या साह्याने श्री ज्ञानेश्वर या अर्थछटा खुलवतात. एखाद्या अंधाऱ्या खोलीच्या छतावरचा झरोका उघडला की खोली कशी लख्ख उजेडाने भरून जाते, तशाच ज्ञानेश्वरांच्या शब्दार्थ उलकलून सांगण्याच्या खुबीने आपल्या संदिग्ध कल्पना सुस्पष्टच होतात. त्याग त्याग या दैवी गुणावर विवेचन करताना श्री ज्ञानेश्वर त्यातील संकल्पनेच्या मुळाशीच हात घालतात. ते म्हणतात, मातीचा त्याग म्हणजे जसा घटाचा त्याग, सुताचा त्याग म्हणजे जसा वस्त्रांचा त्याग, तसाच अहंकाराचा त्याग म्हणजे संपूर्ण संसाराचा त्यागच आहे. 134व्या ओवीत ते म्हणतात, तेवी बुद्धिमंती देही अहंता सांडोनी पाही, सांडिजे अशेषही संसार जात. म्हणजे त्याप्रमाणे बुद्धिमान पुरुष देहाच्या ठिकाणी असलेल्या अहंतेचा त्याग करून संपूर्ण संसारभासाचाच त्याग करतात. मी देह या अहंतेनेच संसाराचा खेळ सुरू होतो आणि अहंतेच्या त्यागाने त्याचा निरासही होतो. इतर कुठल्याही गोष्टीचा त्याग हा खरा त्याग नाही आहे, कारण त्यात त्यागणारा शिल्लकच असतो ना. श्री ज्ञानेश्वरांनी केलेली शांतीची व्याख्याही अध्यात्माचं अंतिम टोक गाठणारीच आहे. 140व्या ओवीत ते म्हणतायत, तैसी ज्ञेय देता मिठी, ज्ञातृत्व ही पडे पोटी, मग उरे तेची किरीटी शांतीचे रूप. ओवीचा अर्थ असा आहे की ज्ञेयाचा लय झाल्यावर ज्ञातेपणाचाही लय होतो. ज्ञेय आणि ज्ञाता गेल्यावर जे राहतं तेच तर शांतीचं रूप आहे. म्हणजेच त्रिपुटीरहित ज्ञानात शांती नांदते. अपैशून्य म्हणजे दोष टाकून गुण घेण्याची वृत्ती. दुसऱ्यांमधल्या कमतरतेचा उहापोह न करता त्याच्यातल्या चांगल्या गोष्टींचा गौरव करणं हा सर्वसामान्यात अभावानेच आढळणारा दैवी गुण सज्जनांच्या सज्जनपणाचा द्योतक असतो. श्री ज्ञानेश्वर या गुणांचा अधिकच विस्तार करून सांगतात की दुसऱ्यांच्या उणीवांची पूर्तता करून मग त्याच्याकडे पाहावं.
147 आणि 148व्या ओवीत ते म्हणतायत, आगा पुढीलाचा दोखू, करुनी आपली ये दीठी चोखू, मग धाये अवलोकू तयावरी, जैसा पूजुनी देवो पाहिजे, पेरुनी शेता जाईजे, तोषवनी प्रसादू घेईजे अतिथीचा. म्हणजे देवाला पूजून सजवून मग त्याचं दर्शन घ्यावं. शेतात धान्य पेरल्यावर जे उगवून जोमाने कसं वाढलं हे बघण्यासाठी शेतात जावं. अतिथीला संतुष्ट करून त्याचा आशीर्वाद घ्यावा. त्याप्रमाणे समोरच्या प्रत्येक माणसाबद्दल गाढ आत्मीयता ज्याच्या मनी असते तो त्या माणसाचे दोष आपल्या नजरेने शुद्ध करून आनंद मिळवतो. अपैशून्याचा इतका परमसुंदर अर्थ फक्त ज्ञानेश्वरच सांगतात. दैवी गुणसंपन्न माणसांमध्ये जी स्वाभाविकपणे असतात ती भूतमात्रांविषयीची दया श्री ज्ञानेश्वर अप्रतिम उदाहरणाने समजवतात. 158व्या ओवीत, निम्न भरली या उणे पाणी ढळोची नेणे, ते विश्रांत तोषवनी जाणे समोरे या. म्हणजे वाहत असलेलं पाणी मध्ये आलेला खड्डा अपुरा भरला तर पुढे सरकत नाही. त्याचप्रमाणे पुढे आलेल्या दुःखिताला संतुष्ट केल्याशिवाय दयावंत पुढे जातच नाही. आपणास देहधारी म्हणून नामरूपाचा अंगीकार करणं यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट ती काय असेल, असं सांगून लज्जा या गुणाचं देखील श्री ज्ञानेश्वर नेमकं मर्म सांगतात. स्वतःच्या अंगी असलेल्या दैवी सद्गुण संपन्नतेमुळेच श्री ज्ञानेश्वर प्रत्येक गुणाची अशी यथार्थ उकल करू शकलेले आहेत. भगवंतांनी निर्देशिलेल्या 26 दैवी गुणांचं अध्यात्मपूर्ण, काव्यपूर्ण, साक्षेपी विवेचन केल्यानंतर श्री ज्ञानेश्वरांनी त्या एकत्रित सर्वांचं वर्णन करून त्याची सुंदर माला देखील गुंफलेली आहे. सद्गुण सुमनांची नुसतीच माला गुंफून श्री ज्ञानेश्वर कसे बरं थांबतील? पुढे ते म्हणतायत 209व्या ओवीत की गुणकुसुमांची माळा हे घेऊनी मुक्ती बाळा, वैराग्य नरपेक्षाचा गळा गिवसीत असे. म्हणजे मुक्तिरूप कन्या या 26 गुणफुलांचा हार घेऊन वैराग्याने निरपेक्ष झालेल्या पुरुषश्रेष्ठाचा गळा शोधित आहे. माऊली बाळाची एकच पापी घेऊन थांबते का हो? श्री ज्ञानेश्वरही गीतार्थ विस्तारास्तव एकच दृष्टांत देऊन कधीच थांबत नाहीत, तर 26 सद्गुणांसाठी ते अजूनही दृष्टांतच योजतात. या 26 गुणांच्या वाती पेटवून गीता आपल्या आत्मस्वरूपरूपी पतीला ओवाळण्यास आलेली आहे. किंवा मोक्ष चक्रवर्तीने दिलेली ही 26 इनामी गावं आहेत. अशा दृष्टांताच्या खैरातीने ज्ञानेश्वरी तर ऐश्वर्यवतीच बनलेली आहे.
आता दैवी गुण संपत्तीनंतर आसुरी गुणसंपत्ती भगवंतांनी सांगितलेली आहे. आसुरी संपत्तीचं वर्णन का करायचं याचं समर्पक कारणही श्री ज्ञानेश्वर सांगतात 214व्या ओवीत. पै त्याज्य त्यजावया लागी, जाणावी जरी अनुपयोगी, तरी ऐका ती चांगी क्षोत्र शक्ती. म्हणजे काय टाळायचं हे आधी कळलं पाहिजे ना. म्हणून अनुपयोगी म्हणजे उपयोगी नसलेली अशी आसुरी संपत्ती ही चांगलं कान देऊ ऐका. विषयमोहाकडे चटकन वळण्याच्या सहज प्रवृत्तीमुळे आणि जन्मजात देह अहंकारामुळे आपले मनोव्यापार गुंतागुंतीचे झालेले असतात. आपल्या प्रत्येक कृत्याची भलावण आपणच करीत असतो. कठोर आत्मपरीक्षणासाठी आपल्या दोषांची पक्की ओळख असणं जरुरीचंच आहे आणि त्यामुळेच आसुरी स्वभाव वैशिष्ट्य या अध्यायात विस्ताराने दिलेली आहेत. दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, निष्ठुरता आणि अज्ञान हे मीपणाच्या प्राबल्यामुळे बळावणारे 6 दुर्गुण माणसाला अधोगतीकडेच खेचून नेण्यास समर्थ असतात. त्यापैकी दंभ हा सर्वात बलिष्ठ आहे असं श्री ज्ञानेश्वर म्हणतायत 223व्या ओवीत. म्हणून वाचेचा चौबारा, घातली या धर्माचा पसारा, धर्मूची तो अधर्मू होय वीरा, तो दंभू जाणे. म्हणजे आपण केलेल्या धर्माला, चांगल्या कामाला आपल्या वाचेच्या चव्हाट्यावर आणलं रे आणलं की त्या धर्माचा अधर्म होतो आणि तोच तर दंभ आहे. धर्म अधर्माबद्दलच्या श्री ज्ञानेश्वरांनी केलेल्या या इतक्या काटेकोर व्याख्यांमागे सन्मार्गावरून चालणाऱ्यांची पाऊले किंचितही ढळू नयेत हा जगन्माऊलीचा कळवळाच नाही आहे का? इथेच आपला आजचा भाग आपण संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.